यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. 1, 2 आणि 3 BHK flats, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त 5 ते 10 मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, 24 तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा 8433790025, 8433790030. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य. सन 2017 साली अमरनाथ यात्रेकरूंवर पाकिस्तानी अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला होता. या हल्ल्याचा तीव्र निषेध म्हणून शिवसेनेतर्फे ठिकठिकाणी आंदोलन करण्यात आलं. नवी मुंबईमधील शिवसेना पदाधिकाऱ्यांनी वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये निषेध आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये शिवसैनिकांनी पाकिस्तानचे झेंडे जाळून आपला रोष व्यक्त केला होता. यातील सेनेचे नेते श्री विजय माने, श्री दिलीप घोडेकर, सौ रंजना शिंत्रे, श्री समीर बागवान, श्री गणपत शेलार, श्री संतोष मोरे या आंदोलकांवर त्यावेळी गुन्हे दाखल करण्यात आले होते. जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालय बेलापूर, वाशी न्यायालयात दोषारोप दाखल होऊन सुनावणी घेण्यात आली. आज न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. एकीकडे देशपातळीवर पाकिस्तानच्या अतिरेकी कारवायांवर भारतीय सेना चोख प्रत्युत्तर देत असतानाच न्यायालयीन लढाई जिंकणं आनंददायक आणि अभिमानास्पद असल्याची भावना शिवसैनिकांनी व्यक्त केली आहे.
2017 साली जे अंबरनाथ यात्रेच्या जी बसमधून जे यात्री चालले होते त्याच्यावर काही हल्ला झाला होता. पाकिस्तानच्या दहशतवाद्यांकडून तो हल्ला झाला होता आणि त्याच्या निषेधार्थ नवी मुंबई येथील शिवसेना पदाधिकाऱ्यांनी नवी मुंबई वाशी येथील शिवाजी चौकात आंदोलन केले होते. पाकिस्तानचा झेंडा जाळला होता. त्या अनुषंगाने वाशी पोलीस स्टेशनला त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल झाले होते. त्या केसचे दोषारोपपत्र दाखल झाले आणि दोषारोपपत्र झाल्यानंतर सुनावणी झाली आणि मेहरबान कोर्टाने आज रोजी म्हणजे 9 मे 2025 रोजी या सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. कारण त्यांच्याविरुद्ध एकही कोणताही गुन्हा सिद्ध झाले मेहरबान कोर्टाला दिसून आले नाही, म्हणून त्यांची आज रोजी मेहरबान बेलापूर कोर्टाने त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप हार्दिक अभिनंदन करतो.
वंदे वंदे माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी,
मातरम. Thank you.
जय शिवाजी, जय.
भारत माता की
VikasNama, Navi Mumbai.
तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि जैन food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.